नमस्कार कृषी मित्र आणि मैत्रिणींनो, आज आपण मराठी भाषेतील काही म्हणी व वाक्यप्रचार बघणार आहोत. तर पहिला वाक्यप्रचार आहे चहा करणे. चहा करणे म्हणजे स्तुती करणे. त्याच्यानंतर आहे चुरमुरे खात बसणे, खजील होणे किंवा पदरी न पडणे, जोडे फाटणे, खेटे घालणे, नाहक ये जा करणे, जखमेवर मीठ चोळणे, उणिवेवर प्रवाह प्रहार करणे, तारे तोडणे, वेड्यासारखे बोलणे, थुंकी झेलणे, खुशामतीची सीमा गाठणे, ओनामा करणे, सुरुवात करणे, अंग धरणे, लठ्ठ होणे, थंडा फराळ करणे, उपाशी राहणे, धूळ भेट होणे, उभ्या उभ्या भेट होणे, पांढऱ्यावर काळे करणे, निरर्थक गोष्ट करणे, पाणी पाजणे, पराभूत करणे, बांगडी फुटणे, विधवा होणे, मनात मांडे खाणे, मनोरथ करणे, हात धरणे, बरोबरी करणे, हात ओला होणे, पैसा मिळवणे, सव्यापसव्या करणे, यातायात करणे, हळद लावणे, लग्न होणे, हाडाचे काडे करणे, खूप कष्ट करणे, कानी कपाळी ओरडणे, सतत बोलणे, नाकाने कांदे सोलणे, अभिमानाने बोलणे, पंख फुटणे. या वाक्यप्रचाराचा अर्थ प्रगती होणे, अंगाचा खुर्दा होणे, अतिशय कष्ट करणे, उरापोटावर बाळगणे, खूप जपणे, जीभ जड होणे, बोलता न येणे, डोके टेकणे, हार न मानणे, डोक्यावरचे खांद्यावर येणे, भार हलका होणे. अशा प्रकारचे वाक्यप्रचार परीक्षेमध्ये विचारले जाऊ शकतात. कुठलाही वाक्यप्रचार विचारले जाऊ शकतात. कृषी सहाय्यक या पदासाठी खूप महत्त्वाचे वाक्यप्रचार आहेत. त्याच्यामुळे सगळ्यांनी व्यवस्थित लक्षात ठेवून परीक्षेमध्ये योग्य उत्तर निवडायचं आहे. धन्यवाद.